आता वर्गात मला सरांनी डायरेक्ट या विटांची भिंतच बनवायला लावली. आता सकाळी वॉकिंगला गेल्यावरती सूर्याचा प्रकाश असला भारी पडायला आलाय, फेसवर डायरेक्ट गोल्डन ग्लोच. आता काल रात्री टी शर्ट मी भिजवून ठेवलेलं, आता आपल्यालाही धुवायचे होते. आता या इथं काय मम्मी येणार नाही धुवून द्यायला, जी काय ते आपल्यालाच धुवायला लागणार आहे. आणि मग धुतलेले सगळे कपडे वाळू घातले, बॅग घेऊन लगेच निघालो मग कॉलेजला. आता काय गाडी आल्यामुळे वाघ निवांत गाडीवरून कॉलेजला जातोय. आणि मग अर्धा किलोमीटर लांब पार्किंग मध्ये गाडी लावून मी निघालो वर्गात जायला. आणि आता आमच्या ओंकार भावानं बनवलं ते विटा, कारण आमचा तो प्रोजेक्ट होता हो. मग भावानं अशी आपल्याला भिंत बनवून दाखवली, जी की आम्हाला सरांच्या समोर जाऊन पण बनवून दाखवायची होती. आता आज आम्हाला एक्झाम फॉर्म पण भरायचा होता, तो पण एकदा भरून घेतला. आता ह्यो म्हणला सबमिशन तर काय होतच राहील, झोप मात्र पूर्ण व्हायलाच पाहिजे. तेवढ्यात पोट म्हणलं मालक भूक लागली, काय तर ढकला लवकर, म्हणून डायरेक्ट मेस मध्ये आलो जेवायला. आणि मग सगळं झालं म्हणून आम्ही तिघं निघालो घरला जायला. तेवढ्यात ह्याने येऊन आम्हाला या विटा दिल्या, म्हणला ठेवा तुमच्यापाशी. आणि असं रूमवर जाणार तेवढ्यात सरांचा फोन आला, या वाघानं तुमचा आता प्रेझेंटेशन घ्यायचा आहे. पहिल्यांदा तर जाऊन ते विटांची भिंत बनवून दाखवायची होती सरांना, आणि मग ती कशी बनवली ह्याचं प्रेझेंटेशन पण द्यायचं होतं. आणि प्रेझेंटेशन म्हणले तुमचा भाऊ कसं टॉपला असतो. आता प्रेझेंटेशन तर झालंय, जाता जाता या वाघाला फॉलो करून जावा.